नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे डाळ खिचडी. थंडीचे दिवस आहेत, अशा वेळी आपल्याला गरमागरम काहीतरी खावंसं वाटतं, पण ते पौष्टिक असावं. आता भाज्याही भरपूर मिळू लागलेत, अशा भाज्या वापरून आपण मस्त अशी डाळ खिचडी करायची आहे. ही खिचडी करायलाही खूप सोपी आणि खूप कमी वेळेमध्ये होऊ शकते आणि फक्त एका भांड्यामध्ये आपण ही करू शकतो. चला तर कसं करायचं ते पाहूया. डाळ खिचडी करण्यासाठी मी इथं या वाटीनी तांदूळ मोजून घेतलाय. याच वाटीनं डाळी मोजून घ्यायचं, म्हणजे प्रमाण एकदम परफेक्ट होतं. एक वाटी मी इथं कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही तांदूळ घेऊ शकता. एक तासापूर्वी स्वच्छ धुवून हे भिजत ठेवलेलं आहे. याच वाटीने अर्धा वाटी मूग डाळ, अर्धा वाटी मसूर डाळ आणि अर्धा वाटी तूर डाळ घेतलेला आहे आणि ते पण स्वच्छ धुवून भिजत ठेवलेलं आहे. डाळीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण एक वाटीसाठी हे दीड वाटी डाळी घ्यायचं, म्हणजे प्रमाण परफेक्ट होतं. डाळ खिचडी करण्यासाठी इथं आपण कुकरमध्ये दोन चमचे तेल घालायचं आणि त्याचमध्ये एक चमचा तूप घालायचं. छानसं तापू द्यायचं. तूप आता तापलं गेलंय, त्यामध्ये आता आपण दोन तमालपत्र, पाव चमचा हिंगपूड, थोडे जिरे, लसणाचे बारीक काप, आल्याचे बारीक काप करून घ्यायचे, ते घालायचे. दोन मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या घालायचे. मिरच्या थोडंसं परतलं गेल्यावर त्यामध्ये बारीक ओला उभा कापलेला कांदा छान परतून घ्यायचं. आता हिवाळा असल्यामुळं आपल्याला आवडतील त्या भाज्या यामध्ये आपण घालू शकतो आणि अगदी भाज्या नसतील तर अगदी असंच सुद्धा हे करू शकतो. थोडंसं कांदा परतून घेतल्यानंतर कांदा आता परतला गेलाय, त्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घालायचं.
मध्यम आचेवरती हे छान परतून घ्यायचंय. थोडासा परतल्यावरती आपण हिवाळा असल्यामुळं वेगवेगळ्या भाज्या मिळतात, त्यातल्या आपल्याला आवडतील त्या भाज्या घालायचे. मी इथं गाजर घालते, बटाट्याचे बारीक केलेले काप, आपल्या आवडीनुसार भाज्या वापरा, मटार. आता मध्यम गॅसवरती हे छानसं परतून घ्यायचंय. भाज्या छानशा शिजाव्यात म्हणून थोडंसं मीठ घालायचं आणि तेलामध्ये छान भाज्या परतून घ्यायचं. भाज्या लवकर शिजाव्यात म्हणून कुकरवरती झाकण फक्त वरती ठेवून द्यायचं. भाज्या छान परतल्या गेल्यात, त्यामध्ये आता आपण बाकीचं साहित्य घालूया. त्यामध्ये हळद अर्धा चमचा, गोडा मसाला एक चमचा, धने जिरे पूड एक चमचा, घरचं लाल तिखट एक चमचा, आपल्या आवडीनुसार तिखट घाला. आधी आपण थोडं मिरच्याही घातलेल्या आहेत. चवीनुसार मीठ, मीठ आपण थोडंसं भाजी शिजताना घातलेलं आहे, आता थोडंसं घालायचं. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं. मसाल्यासोबत भाज्या थोड्या वेळ परतून घ्यायचं. भाज्या थोड्याशा परतल्या गेल्यावर त्यामध्ये हे निथळून घेतलेलं तांदूळ, तिन्ही डाळी निथळून घेऊन घालायचं. सर्व छान परतून घ्यायचं. मसाल्यासोबत तांदूळ ही थोडासा परतला गेलाय. आता त्यामध्ये आपण एक वाटी तांदूळ आणि दीड वाटी डाळ घेतलेलं, म्हणजे अडीच वाटीसाठी इथं साडेसात ते आठ वाटी पाणी घ्यायचंय. मी इथं आठ वाटी पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी यामध्ये घालायचं. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं.
आता त्या मिश्रणामध्ये एक चमचा तूप घालायचं, म्हणजे खिचडी खूप छान होते. आणि चवीनुसार साखर. साखर हे ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी चालेल, पण मला थोडंसं साखर आणि लिंबू आवडतं त्यामुळे मी घालते. त्यामुळे त्याची चव खूप छान येते. आणि थोडासा लिंबाचा रस. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं आणि कुकरला मध्यम आचेवरती सहा शिट्या करून घ्यायचं आहे. सहा शिट्या झाल्यात. आपला कुकर आता थंड झालाय. आता हे काढून घेऊया. हे बघ किती मस्त खिचडी तयार झालेली आहे. हे बघ, ही अशी खिचडी आपण अगदी असंच सुद्धा खाऊ शकतो, पण याला आपण चमचमीतपणा येण्यासाठी याला याच्यावरती फोडणी पण देऊ शकतो. हे बघा केवढी छान झालेली आहे. जर तुम्हाला ही खिचडी जास्त घट्ट वाटत असेल तर यामध्ये उकळतं पाणी थोडंसं घालायचं आणि छानशी उकळी आणायची, म्हणजे आपली खिचडी अगदी छान रबरबीत छान होऊ शकते. हे बघा या पद्धतीचे व्हायला हवं. दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम करून घ्यायचं. त्यामध्ये जिरे जिरे छानसं तडतडू द्यायचं. ह्या स्टेजला गॅस बारीक करायचा. त्यामध्ये दोन सुक्या मिरच्या, कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या, लसूण बारीक कापून आणि आल्याचे बारीक काप करून घ्यायचंय. याची चमचमीत फोडणी खूप छान वाटते. या पद्धतीनं हे परतून घ्यायचं. आता त्यामध्ये थोडंसं हळद आणि एक पाव चमचा हिंगपूड, आता त्यामध्ये अगदी थोडंसं लाल तिखट, हे ऐच्छिक आहे. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं आणि अशी ही चमचमीत फोडणी आपण आता त्या खिचडीवरती ओतून घ्यायचंय. ही अशी तयार फोडणी आपण ह्या खिचडीवरती ओतून घ्यायचं. मस्त अशी आपली ही खिचडी तयार झालेली आहे.
मस्त अशी आपली डाळ खिचडी तयार झालेली आहे. ही तयार झालेली डाळ खिचडी आपण दही, लोणचं, पापड, काकडी यासोबत खाऊ शकतो. करायला ही एकदम सोपी आणि वीस ते पंचवीस मिनिटात आपण करू शकतो आणि पौष्टिकही. उपलब्ध असणाऱ्या भाज्या वापरून ही करू शकतो. न भाज्या वापरता सुद्धा ही खिचडी खूप छान लागते. तुम्ही या पद्धतीनं ही खिचडी करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.